थेट आझाद मैदानातून संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील मुंबई येथे आंदोलनाला बसले आहेत. लाखो मराठा बांधव मुंबईत दाखल झाले आहेत. मात्र आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. त्या ठिकाणी कसलीही व्यवस्था नाही. अक्षरशः आंदोलक चिखलात बसून आंदोलन करत असून काही आंदोलकांनी मुंडन करून शासनाचा तीव्र निषेध केला आहे.
एक मराठा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. अरे अरे महादेव, अरे अरे
कुठून आलात? आणि कशामुळे केलंय? कुणाचा?
हे बघा, सरकारची व्यवस्था बघा. बसायची सोय आहे आझाद मैदानावर का थांबायची सोय आहे, पाण्याची सोय आहे. बसायचं निषेध म्हणून हे टकला आंदोलन केलेलं आहे या ठिकाणी.
किती जण आहेत? किती जण आहेत तुम्ही?
आम्ही सगळे आमच्या तालुक्यातून 5000 लोक आलेले आहेत.
एक जण पुढे, एक जण. बोला तुम्ही पुढे बोला. बोला, काय होतंय त्याला? बोला बिनधास्त. हा.
आम्ही सर्व सारोळा बुद्रुक, पाथरी तालुका, जिल्हा परभणी येथून आलेलो आहोत. हे जे टकला आंदोलन केलं आहे, ते सरकारच्या विरोधात निषेध म्हणून टकला आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. तिथे बसण्याची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, ग्राउंडला ही अशी हालत आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही.
सरका जरा. कुठून आलाय? कुठून आलाय? जालना.